अमरावती शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नवी धुरा आता एका अनुभवी अधिकाऱ्याच्या खांद्यावर सोपविली गेली आहे. मंगळवार वीस मे रोजी अरविंद चावरिया यांनी अमरावती शहराचे पोलीस आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला.
अमरावती शहरात पोलीस व्यवस्थापनाच्या नव्या पर्वाची मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. पुणे येथील अप्पर पोलीस आयुक्त या पदावर कार्यरत असलेले वरिष्ठ अधिकारी अरविंद चावरिया यांनी मंगळवारी सायंकाळी अमरावती शहर पोलीस आयुक्त पदाचा अधिकृतपणे पदभार स्वीकारलाय. वसंत हॉल येथे आगमन होताच त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. पोलीस बंदोबस्तात पार पडलेल्या या आगमन प्रसंगी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील आणि कल्पना बारवकर यांनी त्यांना पुष्पगुच्छ देत औपचारिक स्वागत केले. त्यानंतर शहर पोलीस आयुक्तालयात संपूर्ण पोलीस दलाच्या वतीने अरविंद चावरिया यांना सन्मानाची मानवंदना देण्यात आली.
सन्मान्य गार्ड बाजू छत. सन्मान्य गार्ड जनरल सलूट सलामी सत. सन्मान्य गार्ड बगाल छत. सन्मान्य गार्ड विसर छत.
अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सन्मानपूर्वक भेट घेतली. पदभार स्वीकारल्यानंतर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी शहरातील विविध यंत्रणांची माहिती घेण्यास प्रारंभ केलाय. त्यांनी सिटी न्यूजशी संवाद साधताना सांगितले की अमरावती शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यावर त्यांचा भर राहील. ते पुढे म्हणालेत की शहरातील गुन्हेगारीला आळा घालणे, पोलिसांचा जनतेशी संपर्क वाढविणे आणि कायदा सुव्यवस्थेचा बळकटीकरण हे माझे प्राथमिक उद्दिष्ट असेल.
विभागाची प्रायोरिटी म्हणजे आमच्या पोलीस मॅन्युअलप्रमाणे अगदी ठरलेली आहे पहिली तर, आणि मग बाकीचे जे काही लोकल इश्यूज असतात ते पण आहेत महत्त्वाचे, परंतु मी जसं सांगितलं की crime prevention, law and order हे प्रायोरिटीवर असणार आणि बाकीच्या गोष्टी जे आहेत ते पण असणार, परंतु ही टॉप प्रायोरिटी आहे.
अमरावतीसह संपूर्ण विदर्भात सध्या वाढती गुन्हेगारी, विस्कटलेली वाहतूक आणि तरुणांमध्ये वाढणारी अराजकता हे गंभीर प्रश्न आहेत. अशावेळी चावरिया यांचा अनुभव आणि कठोर कार्यशैली अमरावतीसाठी उपयुक्त ठरणार असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केलेत.
पोलीस आयुक्तालयात झालेल्या औपचारिक समारंभात पोलीस कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांना सलामी देत त्यांचे मनापासून स्वागत केले. या नव्या पोलीस आयुक्ताच्या नियुक्तीमुळे शहरात बदलीची अपेक्षा व्यक्त होत आहे.